लिडरशिप तिथे असताना मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे, एक त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जे आहे ते एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेलं आहे आणि प्रचंड मोठा लॉस म्हणजे ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा बीजेपीचा झालाय अशी परिस्थिती आहे.
राम मंदिरमुळं जे काय वातावरण निर्मिती झाली होती, काही दिवसातच बदलली.
शेवटी लोक रामाची पूजा ही आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा किंवा दर दिवशी करतातच. ती अंगवळणी पडलेली आहे. त्याचा इफोरिया ह्यांनी करण्याचा प्रयत्न केला, तो इफोरिया एकाच दिवसाचा राहिला. लोकांना त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा वाटतो आणि त्यांना हे माहिती आहे की राजकीय व्यवस्थेतून आपली सिक्युरिटी, पोटापाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न आणि इतर सगळे जे भौतिक प्रश्न आहेत ते राजकीय सत्तेतून सोडवल्या जातात आणि त्याच्यामुळे याचं पॉलिटिकल बेनिफिट महाराष्ट्रामध्ये तरी होईल असं मला दिसत नाही.
सगळे इंडियातून ममता बॅनर्जी, केजरीवाल असतात, आता नितीश कुमार बाहेर पडतात, तर आपले इंडिया आघाडीमध्ये कधी एंट्री आपली असणार?
ते मी त्याचा खुलासा करतोय की आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत, आजही नाही आहोत. जी काही पत्रव्यवहार झाला आणि त्या सगळे झाला त्याच्यातून आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आम्ही चर्चेचं निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. जेव्हा 30 तारखेला पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्या बैठकीत जातील, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जो इंडिया घटक म्हणून होता तो आता शिल्लक राहिला आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणजे वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही. आप त्याच्यातून बाहेर पडला, TMC त्या ठिकाणी असताना बाहेर पडली आणि आत्ता असताना दिसतंय की JD त्याच्यातून बाहेर पडला. सपा आणि काँग्रेस यांच्यामधला UP मधला टगर वॉर त्या ठिकाणी चालू झालेला आहे. कुठेतरी मला असं वाटतं की काँग्रेसनी स्वतःचं इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे असं मला वाटतंय. त्याला मूठ बांधावी याच्यासाठी काँग्रेसने प्रयत्न केले नव्हते. बीजेपीच्या विरोधामध्ये मूठ बांधावी याचा प्रयत्न नितीश कुमारनी केला.
पहिली बैठक व्यवस्थित झाली, दुसरी बैठकीला ने आम्हाला वेळ नाही म्हणून पोस्टपोन केली. तिसरी बैठक काँग्रेसने ताब्यामध्ये घेतली आणि ती बोलवली. चौथी बैठकीचं असणारं निमंत्रण शिवसेनेकडे देऊन टाकलं आणि त्यांना त्या ठिकाणी असताना बोलवलं. आणि त्याच बैठकीमध्ये खरगे याचे स्पोक्सपर्सन व्हावे असा जो काही फॉर्म्युला आला आणि त्यावेळेस माझं सगळ्यांनी स्टेटमेंट पुन्हा रिकॉल केलं तर हे फार दिवस टिकणार नाही असं मी त्या ठिकाणी म्हणालो.
या आरक्षणाच्या लढ्यामध्ये काल ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील मुंबईला चालले होते, आपण म्हणलात एकनाथ शिंदे हिरो झाले, अजितदादा कुठे दिसले नव्हते, ते नेमके not reachable होते.
मी काय म्हणालो तुम्हाला, सगळे बोल्ड आउट झालेत. ते बोल्ड आउट झालेल्यांचं नाव कशाला घेताय आता? Bold out, bold out.
महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की लोकसभेचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आपण म्हणताय आपलं फक्त चर्चेचं निमंत्रण आहे.
मला माहित नाही, मी त्यांच्या घटक नाही, त्यांचा सहभागी नाही. आम्हाला चर्चेला बोलवलंय, त्याच्यामुळे 30 तारखेला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. 30 तारखेनंतर आम्ही आपल्याला तिथलं काय नेमकं आहे, ठरलंय न ठरलंय हे आम्ही आपल्याला सांगू, त्यांनी आम्हाला शेअर केलं तर.
आता
आपण स्वबळावर असणार.
अपेक्षित काय?
परिस्थिती बघता नितीश कुमार गेले तर आप गेले, ममता बॅनर्जी गेले, तर आपण एंट्री कराल?
आता घालवलं कोणी हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे.
आपण एंट्री कराल का महाविकास?
माझं म्हणणं असं आहे ते आता निवडणुका ह्या राज्यांवरती आलेल्या आहेत, या ऑल इंडिया राहिलेल्या नाहीत. आज जरी नितीश वेगळे गेले असले तरी लालू प्रसाद म्हणतात की आम्ही असं जागा जिंकू अशी असणारी परिस्थिती आहे. ममता बॅनर्जी म्हणते की मी असणाऱ्या 30च्या वरती जागा आणणार आहे. आप पंजाबमध्ये म्हणते की आम्ही असणारा 12 पैकी 10 जागा तिकडनं असणारा जिंकणार आहोत. त्याच्यामुळे नॅशनल पॉलिटिकल पार्टीज यांचा रोल संपलेला आहे आणि ते एका दृष्टीने बरं झालं मी असं म्हणतोय. याचं कारण का आता नरेंद्र मोदीला लालूला फेस करावं लागेल, नरेंद्र मोदीला मानला फेस करावं लागेल, नरेंद्र मोदीला आता TMC face करावं लागेल, नरेंद्र मोदीला आता इतर नेते जे आहेत राज्याचे त्यांना फेस त्या ठिकाणी असताना करावं लागणार आहे. तेव्हा घराणेशाही, पपलूचं राजकारण असं जे काही चाललं होतं ते मुद्दे आता राहिले नाही. आता असली राजकारण सुरुवात झालं.
सगळा मतविभाजनाचा फटका परत एकदा इंडिया आघाडीला बसला आणि भाजपचा फायदा होणार नाही असं वाटत नाही.
मला एक सांगा की मागच्या वेळेस सुद्धा सगळे वेगवेगळे लढले, बीजेपीला किती टक्के मतं मिळाली?
अनालिसिस विचार करा ना, 33% मिळाले, 77 विरोधात आहे, 3% त्यांच्यातले घटले तर दुसरा आला निवडून तिथे. त्याच्यामुळे हे जे प्रेसवाले जे बीजेपीचे स्पोक्स पर्सन झालेत, माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असताना प्रॅक्टिकल व्हा.
काल नितेश राणे सोलापूर दौऱ्यावर होते, त्यांनी असं म्हणलं की मुस्लिमांनी आता हिंदूमध्ये प्रवेश केला तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
म्हणजे त्यांनी होऊन जे काशीचं मंदिर आहे किंवा मथुरेचं,
आव्हान केलं मुस्लिमांना,
ज्ञानवापी, मथुरा,
तो विषय होऊन संपवून टाकावा असं त्यांचं म्हणणं आहे.
तिथे मंदिर बांधू द्यावं.
मुस्लिमांनी पुढे येऊन महाआरतीला त्यांना साथ द्यावी.
जे काही केसेस
मुस्लिमांनी कोर्टामध्ये न जाता काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, मथुरेचं मंदिर असेल, तिथे मंदिरं बांधू द्यावी.
तुम्ही हिंदूमध्ये या.
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की ज्याला इतिहास माहिती नाही आणि इतिहासाचा ज्याचा काही संबंध नाही त्या सगळ्यांना माझी असताना हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःला आणि इथल्या व्यवस्थेला धोक्यामध्ये आणू नका. पॉलिटिकल स्कोर तुम्ही करा इंटरनली, पण बाहेर तुमची छबी काय होणार? बाहेर तुमची छबी हीच होणार की हे साले खोटारडे. हे का तुमचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट एक म्हणतं, कोर्ट एक म्हणतं, सरकार एक म्हणतं, लोक एक म्हणतं. तेव्हा आपल्या असणारा इंटरनॅशनल छबी जी आहे एका ह्याला सगळ्यांनी मान्यता दिली की नो कॉन्ट्रोवर्सी, रामाचं मंदिर बांधले गेलं पाहिजे, सगळेच म्हटले बांधले गेलं पाहिजे. माझ्या अंदाजानं राजकारणासाठी थांबलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि जे जे म्हणतात आहे की मंदिरं सगळी, मस्जिद सगळी तोडली आणि इथल्या सगळ्या लोकांचा असणारा पोटाचा प्रश्न सुटेल असं जर म्हणत असेल तर मी मुसलमानांना घेऊन बसायला तयार आहे. त्यांना सांगतो की सगळे मस्जिदी तोडू आणि इथला असणारा पोटाचा प्रश्न त्याच्यातून सुटणार आहे. गॅरंटी द्यावी. नाही झालं महिन्याभरात ते त्यांचं काय करावं तेही त्यांनी सांगावं.
ज्या पद्धतीने आरक्षणावरनं घुसळण चालू आहे, घटनाकारांना जे काय पहिल्यांदा आरक्षण दिलं होतं किंवा त्यांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने चालू आहे का?
एक लक्षात घ्या की इथं कालांतराच्या ह्याच्यामध्ये काही समाज यांची ही भावना होणार की आपण इतरांपेक्षा मागे पडले.
या भावनेला तुम्हाला ॲड्रेस करणं आरक्षण हा एकमेव मार्ग आहे. तेव्हा आरक्षण ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हत्यार आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ते वापरणं योग्य असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा गव्हर्नमेंटनी कुठेतरी रिझर्वेशन हे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रुमेंट आहे असं लोकांसमोर मांडायला सुरुवात केली.
वंचित बहुजन आघाडी लोकसभेच्या सर्व 48 जागा लढण्याची तयारी करते का?
आज तुम्ही मला म्हणालात तर आमचे असणारे 42 उमेदवार रेडी आहेत, आम्ही जाहीर करणार नाही आहोत. माझ्या सभा मेजर मतदारसंघांमध्ये झालेल्या आहेत आणि त्या किती मोठ्या झालेल्या आहेत हेही आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. परंतु आमची सगळ्यांची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये तरी आपण एकत्र लढलं पाहिजे. आता काही जणांच्या काय काय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत ते त्यांनी बघावेत, पण एकत्र लढायचं की न लढायचं हा निर्णय त्यांनी घ्यावा. महाराष्ट्र महाविकास आघाडी गेल्या 2.5 वर्ष एकत्र आहे, पण ती एकत्र असताना सुद्धा त्यांना सीट वाटप करता आलेलं नाही. तर
आपण जशी लवचिक भूमिका घेताय तशी महाविकास आघाडीकडून घेतली जात नसल्याचा अनुभव आहे. काँग्रेस
शेवटी असे अनुभव बिनुभव नाही आहे, इलेक्शन आहे, युती झाली तर मिळून लढू, नाही झाली तर आम्ही लढू.
आज काय होणार आहे मोर्चामध्ये मागणी तुमची? कारण कालचं जे काय झालंय निर्णय आणि आज जो आहे मोर्चा,
भूमिका काय आहे?
आजची मेळाव्यातली भूमिका.
नाही नाही, माझं असं आहे, मी त्या म्हणजे OBC महासंघाचा मी घटक नाही, मला ते बोलवतात, मी त्याच्यामध्ये उपस्थित राहतो.
मेन काय आहे असणार?
मी जसं जरांगे पाटलांसुद्धा काय काय वर्षी काय केलं पाहिजे ते मी जसं सांगतो तसं यांनाही सांगतो मी.
आपण सोलापूर लोकसभा लढवली होती. सुशील कुमार शिंदे म्हणतात की मला आणि माझ्या मुलीला आता भाजपकडनं थेट ऑफर आहे.
बीजेपी मध्ये जायचं आहे,
ऑफर आहे.
जावं त्यांनी.
आपल्याला आलेत का कधी असं?
आम्हाला 120ची ऑफर आलेली आहे अख्ख्या बीजेपी कडून, एक दोन नाही, 120 आम्ही तुम्हाला असणारा लोकसभेच्या जागा देतो ही ऑफर आलेली.
आली आहे.
पण जिथे ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याकडे बघायचंच नाही आपण. Thank you.
Okay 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 thank you.
चलो ठीक आहे. मागे कार्यकर्ते पण सगळे बाहेर व्हा. साहेबांना चहा प्यायचा आहे. आता सगळं एमटी करायचं आहे आपल्याला.
या, या, या.